आज परत त्याच योजनेवर आपण बोलणार आहोत. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकीबहीण योजना. तर या योजनेवर आपल्याला बरेचसे प्रश्न आले आणि आपण बऱ्याच प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत आणि आज सुद्धा आपल्याला बऱ्याच महिलांचे प्रश्न वेगळे वेगळे आलेले आहेत. तर या संदर्भामध्ये आपण आज परत तुम्हाला त्याच प्रश्नांची उत्तर, तुमच्या जे काही तुमचे प्रश्न मला आज आलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक सुद्धा करायचा आहे आणि बेल नोटिफिकेशन दाबायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हाही लाईव्ह घेऊ किंवा आपण जेव्हाही व्हिडिओ अपलोड करू तुमच्यापर्यंत आपला व्हिडिओ सर्वात अगोदर पोहोचेल. आणि तुमच्याच कामाचा व्हिडिओ आहे आपला. आता थोडेच दिवसामध्ये तुम्हाला माहिती आहे की लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे एकवीसशे रुपये आहे ते मिळायला सुरुवात होणार आहे. चला तर मग पाहूया तुमचे प्रश्न आपल्याला काय आलेले आहेत. थांबा, स्किप नका करू, तुमच्याच कामाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आज आपण परत त्याच योजनेवर बोलणार आहोत. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर आपल्या सर्वांना माहितीच आहे, आपण या योजनेवरती पहिल्या दिवसापासून काम करत आहोत आणि आपल्या या मार्गदर्शनाच्या अंतर्गत तुम्हाला बऱ्याच महिलांना योजनेच्या अंतर्गत पैसे सुद्धा आलेले आहेत. तर आताचे तुमचे मला प्रश्न आलेले आहेत ते असे आहेत की ताई आता नवीन फॉर्म चालू आहेत का, त्याचबरोबर आमचा फॉर्म रिजेक्ट आहे, किंवा आम्हाला एकही हप्ता म्हणजे एकही हप्ता अजून आम्हाला आलेला नाही, किंवा आम्हाला सहावा हप्ता आलेला नाही. जे काही तुमचे प्रश्न मला आलेले आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे. त्यात राशन कार्डचा जो विषय आहे त्याच्यावर वेगळा व्हिडिओ उद्या बनवेल मी, तेव्हा तुम्ही तो व्हिडिओ उद्या पहा राशन कार्डचा. आज या राशन कार्डचा या संदर्भात याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये राशन कार्ड संदर्भात नको बोलायला, म्हणजे तुमचे प्रश्न आले त्याच्यावर उत्तर देऊया आपण आज. तर तुमचा जो पहिला प्रश्न आलेला आहे की ताई सध्या नवीन फॉर्म भरायला चालू झाले आहेत का, आम्हाला नवीन फॉर्म भरायचा आहे. तर नवीन फॉर्म बद्दल तुम्हाला थोडक्यात जरा एक माहिती देणार आहे. त्यानंतर जेव्हा नवीन फॉर्म भरायला सुरुवात होईल तेव्हा आपण तुम्हाला परत सांगणार आहोत. तर थोडक्यात माहिती काय आहे, तर आता सध्या तर तुम्ही नवीन फॉर्म भरू शकत नाही, कारण सध्या नवीन फॉर्म कुठेही चालू नाहीत, बरोबर. दुसरं म्हणजे जेव्हा लिंक आपल्याला ओपन केली जाईल नवीन फॉर्म भरल्यास भरण्यासाठी, तेव्हा तुम्हाला नवीन फॉर्म कुठे भरायचे, कसे भरायचे या संदर्भात सविस्तर माहिती दिली जाईल आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याचबरोबर आता नवीन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला मी मागच्या वेळेस पण सांगितले, थोडक्यात अजून एकदा तुम्हाला म्हणजे जे कोणी नवीन लोक येतात ना आपल्या चॅनलवरती, तर जेव्हा नवीन लोक आपला व्हिडिओ पाहतील त्यांनाही समजेल की आपल्याला नवीन फॉर्म ज्यांना भरायचे त्यांना काय करायचं आहे. थोडक्यात मी सांगणार आहे. नवीन फॉर्म तुम्हाला भरायचा असेल आता परत जेव्हा आपले नवीन फॉर्म चालू होतील त्यावेळेस, तर त्याच्या अगोदर तुम्ही काय करा, तुमचं अकाउंट बँकेत नसेल तर पहिलं अकाउंट काढून घ्या आणि शक्यतो तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट काढून घ्या, किंवा ज्या मुली आत्ता एकवीस वर्षाच्या झाल्या आहेत आणि त्यांना या योजनेचा फॉर्म भरायचा आहे त्यांनी सुद्धा स्वतःचा अकाउंट ओपन करायचा आहे. शक्यतो तुम्ही नॅशनलाइज बँकेत अकाउंट ओपन करा किंवा मग तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट ओपन करा तुमचं. आता त्याच्यामध्ये तुम्हाला आवश्यक जे बँकेचं जे आवश्यक डिटेल लागणार आहेत ते असे आहेत की एकतर ती बँक नॅशनल म्हणल्यावर त्याला सर्व काही असतं, म्हणजे तिथं तुमच्या अकाउंटला डीबीटी होतं, त्यानंतर केवायसी होतं आणि बँकेला I F C code सुद्धा असतो आणि ऑनलाईन सुविधा गव्हर्नमेंटच्या सर्व बँकांना असतातच. आता त्यातही तुम्हाला मी जे सांगणार आहे ते पोस्ट ऑफिसचं. आता पोस्ट ऑफिसमध्ये जर तुम्ही अकाउंट ओपन करणार असाल तर तुम्ही ते चेक करायचं आहे की त्या पोस्ट ऑफिसला डीबीटी तुमचं अकाउंट जे आहे ते डीबीटी होतं का, त्या पोस्ट ऑफिसमध्ये केवायसी होतं का, त्या पोस्ट ऑफिसला I F C code आहे का आणि त्या पोस्ट ऑफिसमधून सर्व हे ऑनलाईन प्रोसेस होते का आणि गव्हर्नमेंटच्या गव्हर्नमेंटच्या अंडर ज्या काही योजना येतात त्या योजनेच्या अंतर्गत तुमच्या त्या अकाउंटला पैसे येणार आहेत का डीबीटीच्या मार्फत, हे सर्व एकदा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करून मग ज्या महिलांना नवीन फॉर्म भरायचा आहे त्यांनी पहिलं अकाउंट सर्व ओके करून मग नवीन फॉर्म भरा जेव्हा चालू होतील. त्यात नवीन फॉर्मसाठी अजून एक माहिती अशी सांगणार आहे की जेव्हाही तुम्ही आता इथून पुढे नवीन फॉर्म भरणार भरणार किंवा जेव्हा भरायला चालू होतील त्यावेळेस तुम्ही जॉईंट अकाउंट अजिबात देऊ नका, तुमचं स्वतःचं अकाउंट द्या. मी अगोदर पण सांगितलंय, परत एकदा तुमच्या माहितीसाठी सांगते की अजिबात तुम्ही जॉईंट अकाउंट देऊ नका, तुमचं स्वतःचं अकाउंट द्या. आता त्याच्यासाठी सर्व व्यवस्थित माहिती सांगितली आहे तर ही व्यवस्थित माहिती ऐका, समजून घ्या, त्याप्रमाणे प्रोसेस करून घ्या. कारण जेव्हा तुम्ही नवीन फॉर्म भरणार तुम्हाला अकाउंट सर्वात अगोदर लागणार, तर अकाउंटची व्यवस्था अगोदर करा आणि जे काय आहे ते सर्व ऑनलाईन सुविधा त्या अकाउंटला उपलब्ध पाहिजे जे मी सांगितलेले आहेत. तर हे झालं नवीन फॉर्म भरण्यासाठी. आता ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, आता रिजेक्ट फॉर्मचं जरा थोडंसं इथं एक वेगळा विषय असा कानावर आलेला आहे की आता तुमचे फॉर्म अगोदर रिजेक्ट झाले असतील तर ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण बघू जेव्हा नारी शक्ती ॲप लवकरच चालू होईल आणि नारी शक्ती ॲपवर सुद्धा जे आपल्या वेबसाईटला जे डिटेल आले ना तिथं संजय गांधी ऑप्शन आलं, त्यानंतर तुमच्या अकाउंटला किती पैसे आले, तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेताय का किंवा अजून कुठल्या योजनेचा लाभ घेताय का, मुख्यमंत्री लाडकीबहीण योजनेचा लाभ घेतला आहात का, सर्व तिथंच ऑप्शन आले आहेत वेबसाईटला. तसंच आपल्याला नारी शक्ती ॲपला सुद्धा तसेच ऑप्शन येतील येणाऱ्या काळामध्ये. आता सध्या नारी शक्ती ॲप ओपन होत नाही, पण लवकरच नारी शक्ती ॲप सुद्धा ओपन होईल किंवा जे काही डिटेल आहे ते सरकारकडनं आपल्याला दिल्या जातील, तेव्हा तुम्हाला त्या संदर्भात आपण माहिती देऊ. आता रिजेक्ट फॉर्मचं असं झालं की तुमचे फॉर्म काही महिलांच्या अगोदरच रिजेक्ट झालेले आहेत, पण काही महिलांचे फॉर्म आत्ताही रिजेक्ट होत आहेत जेव्हा नवीन आता परत जेव्हा तुमचे फॉर्म हे रिचेक केले जात आहेत. आता रिचेक कशामुळे होणार आहे तुमचे फॉर्म, तर तुम्ही जर आता आपली जी मुख्यमंत्री लाडकी बहीण आहे त्याचाही लाभ घेतला आणि आपण संजय गांधी निराधार योजनेचाही लाभ घेतला किंवा मग अजून कुठल्या योजनेचा लाभ घेतला असेल तर ते सगळे ऑप्शन तिथं आल्यामुळं आता तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात की नाही आहात ते सगळं ते सर्व व्यवस्थित चेक करून त्या त्या ऑप्शनला तुम्हाला तिथं ते देणार आहेत, बरोबर. आता ही झाली प्रोसेस रिजेक्ट फॉर्मची. आता त्यामुळं आता आपण रिजेक्ट फॉर्मसाठी काही बोलू शकत नाही, कारण मी ह्याच्यावर व्हिडिओ बनवणार होते पण जेव्हा माझ्या कानावर आलं की आता ही अशी पण प्रोसेस होणार आहे त्यामुळं मी थोडंसं थांबले, म्हणलं अगोदर बघूया आपण काय होतंय ते. एकदा सरकारकडनं आपल्याला अपडेट आली ना की पैसे कुठल्या महिलांना आले, कुठल्यांना नाही आले, कोणाच्या फॉर्म हे अपात्र झाले. काही महिलांनी काही महिलांचे फॉर्म अगोदर अप्रुव्हल होऊन त्यांना पैसे आलेले आहेत, पण आता येतील का नाहीत ही शक्यता थोडीशी कमी वाटतेय. कारण मी कालच्या व्हिडिओत पण सांगितले की आपण जर या योजनेच्या पात्रच नाही तर आपण फॉर्म भरायलाच नव्हता पाहिजे. मी कालही सांगितले, यात सरकारची कुणाची चूक नाही. त्यांनी आपल्याला आधीच सांगितलं होतं की तुम्ही योजनेच्या अंतर्गत येत असाल, तुम्ही योजनेच्या पात्र असाल तर फॉर्म भरा, नाही तर भरू नका. पण आपण काय केलं, कुणीतरी शेजारणीने सांगितलं अरे मला तर पैसे आले, मी तर I T R भरते किंवा आमच्या घरी तर फोर व्हीलर आहे, आम्ही तर उत्प आमचं उत्पन्न तर जास्त आहे अडीच लाखापेक्षा, तरी आम्ही फॉर्म भरला आणि आम्हाला पैसे आले, मग तुम्ही पण भरा. लगेच दुसऱ्यांनी पण भरला. अशामुळं सगळ्याच महिलांनी फॉर्म भरले आणि तेव्हा इलेक्शनचा पिरियड होता, जसं मी आजही कालही सांगितलं, तर त्याच्यामुळे सर्व महिलांना पैसे आले. पण आता परत एकदा तुमचे फॉर्म माझ्या माहितीमध्ये असं आहे की रीचेक केले जाणार आहेत. आता जेव्हा रीचेक होतील तेव्हा आपल्याला काय काय अपडेट आहे ते येतील. कालही सांगितलं, एकदा तुम्ही चेक करून घ्या वेबसाईटवर जाऊन तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय आहे, तुम्हाला समजणार आहे formal approval आहे का फॉर्म रिजेक्ट आहे, form pending आहे, विलेज लेवलला पेंडिंग आहे, डिस्ट्रिक्ट लेवलला पेंडिंग आहे, स्टेट लेवलला पेंडिंग आहे, कुठं पेंडिंग आहे, सर्व काही तुम्हाला प्रोसेस करून घ्यायचे आहे. इन रिव्ह्यू असेल तरी ते पण तुम्हाला तुमच्या फॉर्मच्या स्टेटसला दिसणार आहे. आता ही माहिती तुमच्यासाठी आहे. त्यात बऱ्याच महिलांचे मला असे प्रश्न आले होते की ताई आमचा form pending आहे. आता मी तेच तुम्हाला सांगितलं आता की आता तुमचा form pending आहे का इन रिव्ह्यू आहे काय आहे, हे सगळी माहिती जेव्हा पैसे यायला सुरुवात होईल ना बघा, तेव्हा त्यांचा जी आर येईल, एक एक जी आर येईल आणि त्या जी आर मध्ये सर्व माहिती असणार आहे की कोणाला पैसे येणार आहेत कोणाला नाही येणार आहेत, ते आपण त्यावेळेस समजून घेऊ. पण तुम्ही एक मात्र हे डोक्यात ठेवा तुमच्या की तुम्ही जर एका योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. जसं ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, त्यांनी आपल्याला आधीही सांगितलं होतं जर तुम्ही वेगळ्या दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. पण आपण न ऐकता ते फॉर्म भरले आणि आपण या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपण सुद्धा पाहणार आहोत की काय प्रोसेस होते, कशा पद्धतीने तुम्हाला हे पैसे दिले जातात. आणि अजून एक सर्वात महत्त्वाची जी माहिती होती ती अशी आहे की पाच डिसेंबरला त्यांची तारीख ठरलेली आहे सरकारची की पाच डिसेंबरला शपथविधी होणार आहे. तुम्हालाही कळलं असेलच सोशल मीडियाच्या माध्यमातून, जसं मलाही कालच समजलं होतं, पण कालच्या ह्याच्यामध्ये ते सांगता नाही आलं. कालचा व्हिडिओ मी आधीच शूट करून ठेवला होता, त्यामुळे मला काल नाही सांगता आलं. पण मी आता सांगते की पाच तारीख पाच डिसेंबर हे कळलेलं आहे. आता आपण बघूया एकदा त्यांचं मंत्रिमंडळ स्थापन होईल, मुख्यमंत्री साहेब शपथ घेतील आणि त्याच्यानंतर एकदा ती प्रोसेस झाली की मग तुम्हाला पैसे यायला सुरुवात होणार आहे. आता ह्याच्यामध्ये त्याची तारीख निश्चित झाली आहे का की तुम्हाला पैसे कधी येणार, तर अजून तरी तुम्हाला पैसे येण्याची तारीख ही निश्चित झालेली नाही. त्यामुळे कुठलेही व्हिडिओ पाहून विनाकारण त्रास करून घेऊ नका आणि पैसे आले नाही आले नाही असं म्हणू नका. हेला आले तिला आले, अजून कुणालाही पैसे आलेले नाहीत माझ्या माहितीप्रमाणे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत, ज्या ज्या महिला या योजनेच्या पात्र आहेत. मी पहिल्या दिवसापासून, तुम्ही माझे पहिल्या दिवसापासूनचे व्हिडिओ पहा, मी हेच बोलते की ज्या महिला खरंच पात्र आहेत योजनेच्या त्यांना सगळ्या महिलांना या योजनेच्या अंतर्गत पैसे मिळणार आहेत. काळजी अजिबात करू नका.
टेन्शन घेऊ नका. याच्यामध्ये जे काही अपडेट आपल्याला येतील त्या तुम्हाला आपण वारंवार अपडेट सांगणार आहोत. जसे पैसे यायला सुरुवात होईल आपल्याला सगळ्यात अगोदर समजणार, कारण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून, बरोबर ना. आणि असं आपल्याला बाहेरनं पण महिलांचे कॉल येतात, मेसेज येतात की ताई पैसे आले. कारण कसं होतं, बऱ्याच महिला ग्रुपमध्ये नाहीत पण माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, तर त्यांचेही मला मेसेज पर्सनली असतात, फोनही असतात. बऱ्याच माझ्या मैत्रिणी अशा आहेत ज्यांनी योजनेचा लाभ घेतलेला आहे पण त्या आपल्या ग्रुपमध्ये नाहीत, तर त्यांचे मला फोन येतात की पैसे आले किंवा पैसे नाही आले, किंवा मीही त्यांना विचारते पैसे आले का नाही म्हणून, बरोबर. तर ही अशी सगळी प्रोसेस आहे. त्यामुळे मी अजूनही सांगते, कुठलेही व्हिडिओ पाहून अजिबात टेन्शन घेऊ नका. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल. आणि आपला व्हिडिओ शेअर सुद्धा करा. हे बघा, व्हिडिओ शेअर केला तर काय मला काय लाखो करोड रुपये मिळणार आहेत का, लाईक केलं तरी मला लाखो करोड मिळणार आहेत का? पण कसं होतं ना, ही एवढी महत्त्वाची माहिती डायरेक्ट सरकारकडची माहिती आपण तुम्हाला देत असतो, जे काही येते ते, आणि खरी माहिती आपल्या व्हिडिओवर असते. कारण मी तुम्हाला माहिती आहे की मी भारतीय जनता पार्टी पुणे शहरावर उपाध्यक्ष आहे, त्यामुळं कसं माझे व्हिडिओ शक्यतो जेन्युइन असतात. मला जे व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये खोटं नाटक काही सांगायला जमत नाही, कारण मी एक रिस्पेक्टफुली व्यक्ती आहे. आणि कसं होतं ना, मी जर खोटं सांगितलं तर कसं व्हायचं. आणि हे हेच व्हिडिओ मी माझ्या फेसबुकला सुद्धा शेअर करत असते, त्यामुळं कसं तिथं तर मी सगळ्यांना टॅग करते, अगदी मोदी साहेबांना सुद्धा टॅग करून मी सगळे व्हिडिओ टाकते सोशल मीडियाला, कारण का त्यांच्यापर्यंत आपली जी काही माहिती आहे ती पोहोचणं खूप गरजेचं आहे. आता परवाचा जो व्हिडिओ आहे तो पण रेशन कार्डचा मी सगळ्यांना टॅग करून टाकलाय, त्यामुळे तिथं सुद्धा आपल्याला काही ना काही मदत मिळणार आहे. आणि सरकारकडनं नक्की जेव्हा नवीन जी आर येईल त्यावेळेस आपल्याला समजेल, कारण हे पैसे द्यायच्या अगोदर ते सांगणारच आहेत ना आपल्याला की असं असं झालेलं आहे, ही प्रोसेस झालेली आहे, किंवा या महिलांना पैसे मिळणार नाही त्या महिलांना. पण आता आपणही पाहणार आहोत पुढची प्रोसेस कशी होणार आहे. पण एवढं मात्र नक्की आणि निश्चित आहे की तुम्ही जर खरेच योजनेच्या पात्र असाल तर तुम्हाला पैसे मिळतील. इथून पुढे जर पात्र नसाल तर तुम्ही विचार करा ना, खरंच ज्या गरजू आहेत त्यांच्यापर्यंत जाऊ द्या ना. आपल्याला गरज नाही एवढी काही, आपलं व्यवस्थित चाललंय सगळं, तर कशाला ते एकवीसशे रुपये, आधी दीड हजार होते आता एकवीसशे आहेत, कशाला त्या एकवीसशे रुपयामध्ये आपण आपला हस्तक्षेप करायचा. त्याच्यापेक्षा ज्याला गरज आहे त्याला मिळू द्या, म्हणजे त्यांचं काहीतरी तिथून चांगलं होईल, त्यांना काहीतरी हातभार मिळेल, त्यांच्या संसाराला हातभार मिळेल, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाला हातभार मिळेल, बरोबर ना. जरा हे असं माझं म्हणणं आहे. माझं कुठल्याही महिलांना मिळू नये किंवा हिला मिळू नये तिला मिळू नये असं अजिबात नाही. माझं एकच मत आहे, ज्या महिलांना गरज आहे खरंच त्या महिलांना मिळणं गरजेचं आहे. कारण जेव्हा आपली परिस्थिती हालाकीची असते त्या परिस्थितीतनं मी स्वतः गेलेली आहे, त्यावेळेस आपल्याला एक रुपया सुद्धा महत्वाचा असतो. हे तर दीड हजार रुपये आणि आता एकवीसशे रुपये आहेत, तर हे तर त्या व्यक्तींसाठी किती महत्वाचे असतील जेव्हा त्यांना मिळतील. तर त्यामुळे ही एक विनंती आहे. असे बरेचसे प्रश्न आपल्याला आलेले आहेत, काही प्रश्न आपले रेशन कार्डवर आहेत, रेशन कार्डचा व्हिडिओ आपण दोन दिवसामध्ये अपलोड करू, तिथं ती देणार आहे बरीचशी माहिती. आणि बाकी तर तुम्हाला सर्व सांगितलेलंच आहे, जे काही माहिती आहे ती दिली आहे. आता ह्याच्यावर तुम्हाला अजून काही वाटत असेल, काही प्रश्न असेल तर नक्कीच आपल्याला प्रश्न विचारा. तुमच्याच प्रश्नांवरती आपले सर्व व्हिडिओ असतात आणि आपण खरे उत्तर तुमच्या प्रश्नांवरती दिलेले आहेत. तर चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंदू राष्ट्र. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा जे आणि शेअर सुद्धा करा, जेणेकरून ही माहिती सर्व महिलांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.